राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळतो आहे. सुरुवातीला नवी मुंबईमध्ये जाऊया. नवी मुंबईमध्ये पावसामुळे काय स्थिती आहे ते पाहूया. मुसळधार पावसामुळे मानखुर्दच्या अणुशक्ती नगर येथील मेट्रोच्या खालच्या बाजूला रस्त्यावरील डांबर उखडलं गेलेलं आहे. सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यातच रस्त्याचीही दुरवस्था झालेली आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांच्याकडून. राहुल, काय घडतं आहे? रस्ता उखडला गेलेला आहे, तिथं काही वाहतुकीसाठी सूचना लावण्यात आलेल्या आहेत का?
नगर मेट्रो ब्रिजच्या खाली आहोत. ही रस्त्याची परिस्थिती आपण पाहता, हे डांबर जे आहे ते पूर्णपणे उखडलेलं आहे. जवळपास पाचशे मीटर अंतरावर अशा प्रकारचं डांबर जे आहे पूर्णपणे त्या पाचशे मीटर पर्यंत जे आहे डांबर उखडून रस्ता बाहेर आलेला आहे. त्या ठिकाणी आपण पाहतोय नदी जो नदीचं स्वरूप जे आहे त्या ठिकाणी आलेलं आहे. त्या त्या साईडने या साईड पर्यंत खूप जोरात आणि प्रेशरने पाणी येत असल्यामुळे या ठिकाणी पूर्ण डांबर जे आहे रस्त्यावरून बाहेर येते. आपण आता चार दिवसापासून मुसळधार पाऊस होतोय. मुंबई एम एम आर मध्ये नवी मुंबई असो, ठाणे असो, सगळीकडे पावसाचा हाहाकार झालेला आहे. रेल्वे रुळावरती सुद्धा पाणी साचलेलं आहे आणि कुठेतरी नागरिकांची ठिकाणी फार धावपळ होते. या ठिकाणी रस्ता उखडलेला आहे, परंतु शासन प्रशासनाने कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केलेल्या नाहीयेत, कुठल्याही प्रकारचे डायरेक्शन बोर्ड लावलेले नाहीयेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर खूप मोठे मोठे खड्डे जे आहेत या ठिकाणी आहेत. एकंदरीत कुठल्याही नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण या ठिकाणी झालेली आहे.
हम्म हम्म राहुल, हा किती वेळ पाऊस पडत होता आणि मुळात हा रस्ता किती वेळ पाण्याखाली होता की ज्यामुळे हा रस्ता असा उखडला गेलेला आहे?
दीपाली, जवळपास सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे हा हे जर पूर्ण ही लेफ्ट साईडची भिंत जर बघाल, ही आरसीएफची भिंत आहे, राष्ट्रीय सुरक्षा ज्याला आपण म्हणतो ती आहे. आणि बाजूला जो आहे त्या पूर्ण ह्या रस्त्याला नाल्याचं स्वरूप प्राप्त झालंय, आपण एकंदरीत पाहू शकतो.
हम्म
आणि मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. नागरिक जे आहेत स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी प्रवास करताना आपल्याला दिसतात.
हम्म
दीपाली.
राहुल, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. मानखुर्द इथं अणुशक्ती नगर इथं एका उड्डाणपुलाखालचा रस्ता, डांबराचा रस्ता उखडला गेलेला आहे, तरीही तिथून अद्याप वाहतूक सुरूच आहे. सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे रस्त्यांना नद्यांचं स्वरूप येत आहे. रस्त्यांवर प्रचंड प्रमाणात पाणी साचते. मात्र सध्या जरी इकडचं पाणी ओसरलेलं असलं तरी रस्ता मात्र उखडला गेलेला आहे. मात्र अशाच रस्त्यावरून सध्या वाहतूकही सुरू आहे. दरम्यान राज्यभरात पडत असलेल्या